मी ज्यांना निगेटिव्ह नेरेटिव्हचा बादशाह म्हणतो, त्यांनी परत एकदा काही निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की शिवसेना आणि काँग्रेस सोबत जाऊ. या ठिकाणी मी निश्चितपणे याविषयी आमचे उपमुख्यमंत्री आणि मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी देखील याविषयी भूमिका स्पष्ट करतो की महायुती म्हणूनच आम्ही या ठिकाणी आमचं सरकार किंवा महापालिकेमध्ये सत्ता स्थापन करू आणि निश्चितपणे या ठिकाणी 26 सीट भारतीय जनता पक्षाच्या आलेल्या आहेत, 14 सीट शिवसेनेच्या आलेल्या आहेत, राष्ट्रवादीच्या देखील 4 सीट आलेल्या आहेत आणि राज्यामधला आमचा मित्र पक्ष जनसुराज्य यांची एक सीट आलेली आहे. अशा म्हणून मिळून 81 पैकी 46 ठिकाणी आमच्या जागा आलेल्या आहेत आणि म्हणून प्रत्येकाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. निश्चितपणे आज 23 जानेवारीला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची 100वी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांना वंदन करत असताना त्यांची जी इच्छा होती कोल्हापूर महापालिकेवर भगवा फडकवण्याची, ती आज पूर्ण होत आहे. कोल्हापूरमध्ये शिवसेनेचा पहिला महापौर होणार आहे याची मला खात्री आहे आणि म्हणून त्यांना वंदन करून त्यांच्या विचाराचं मतदान या ठिकाणी आहे. त्यांच्या विचाराच्या मतदानाने शिवसेनेला पहिल्यांदा या ठिकाणी अशा प्रकारचं यश, घवघवीत यश दिलेलं आहे. मला वाटतं पूर्वी 11 जागा सर्वोच्च आल्या होत्या आणि आज 14 जागा आलेल्या आहेत. आज महायुती असल्यामुळे जागा कमी दिसतात, पण ठीक आहे, महायुती म्हणून आम्ही विचार केला तर आम्ही निश्चितपणे चांगलं यश या ठिकाणी मिळवलेलं आहे आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये जे कोणी लायक असतील किंवा सर्वसामान्य असतील किंवा एकंदरीत शिवसेनेचे नगरसेवक असतील त्यांना प्रत्येक ठिकाणचं पद देण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील.
साहेब, कोल्हापूर महानगरपालिकेवर भाजपचा पहिला महापौर होणार असं त्यांच्या नेत्यांकडून सांगण्यात आले. आता तुम्ही म्हणतात शिवसेनेचा. महायुतीमध्ये नेमकं काय करतात?
नाही, भाजपचा पहिला महापौर काय शिवसेनेचा पहिला महापौर मी असं नाही म्हटलं, शिवसेनेचा महापौर होणार म्हटलं. शेवटी मोठा भाऊ हा मोठा भाऊच आहे. आपण म्हणतो ना मोठा भाऊ, मोठा भाऊ, काय गुजरातीमध्ये एक शब्द आहे.
2.5 वर्षानंतर महापौर शिवसेनेचा.
नाही बघा, ह्या सगळ्या गोष्टी अजून आता 22 तारखेला आरक्षण आहे, त्यानंतर होणार आहेत. पण निश्चितपणे 2.5 वर्ष भारतीय जनता पक्षाचा महापौर असेल आणि 2.5 वर्ष शिवसेनेचा नॅचरल जस्टिस प्रमाण असेल. कारण आम्ही काय कुठं 2-4 जागा घेऊन सत्तेवर आलेलो नाही, तर बरोबर आहे ना, आम्ही 33-34% आम्ही देखील वाट्यामध्ये आहोत. आणि निश्चितपणे मला या ठिकाणी कुठलं दुजाभाव आम्हाला करायचा नाही आहे. मी नेहमीच म्हणायचो की राज्याचे नेते चंद्रकांतदादा पाटील, हसनजी मुश्रीफ, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढलेल्या आहेत आणि यामध्ये त्यांची तिघांचीही भूमिका नेहमीच सामंजस्याची राहिलेली आहे. आम्ही या ठिकाणी लढाईला सेनापती म्हणून पुढे जात असलो तरी दारुगोळा पुरवायचं काम या सर्वांनी केलेलं आहे आणि दारुगोळा पुरवत असताना सर्व एकत्रित करून या सगळ्या दृष्टीनं पुढे कसं जाता येईल किंवा सत्तेपर्यंत कसं जाता येईल, या तीन नेत्यांनी सगळे निर्णय घेतलेले आहेत. आणि आजही ते निर्णय घेताना या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील असतील, मुश्रीफ साहेब असतील, आंबेडकर साहेब असतील, हे चुकीचा निर्णय घेणार नाहीत. या ठिकाणी निश्चितपणे नॅचरल जस्टिस प्रमाणे शिवसेनेचा महापौर होईल. तो पहिला होईल, दुसरा होईल, तिसरा होईल, हा विषय नाही आहे. राष्ट्रवादीला देखील आम्ही या ठिकाणी योग्य तो न्याय.